आईपण म्हणजे नुसतं प्रेम नाही, तर त्याग आणि सेवा देखील असते, हे ज्वाला गुट्टाने आपल्या कृतीतून दाखवून दिलं. भारतीय बॅडमिंटनच्या जगात सुवर्णपदक जिंकून नाव कमावलेल्या ज्वालाने मातृत्व स्वीकारल्यानंतर एक वेगळाच मार्ग निवडला. तिच्या मुलाला स्तनपान केल्यानंतर उरलेलं दूध ती रोज जवळच्या सरकारी रुग्णालयात दान करत होती. गेल्या 4 महिन्यात तिने तब्बल 30 लिटर आईचं दूध दान केलं आणि त्या दुधामुळे अनेक अशा मुलांना जीवनदान मिळालं ज्यांना आई नव्हत्या किंवा ज्यांना आवश्यक पोषण मिळत नव्हतं. डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या मते आईचं दूध हे बाळासाठी सर्वोत्तम अन्न असतं. त्यात आवश्यक पोषक घटक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे घटक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असलेलं पोषण असतं. ज्वालाच्या दानामुळे अनेक नवजात शिशूंना जगण्याची संधी मिळाली. तिच्या या निर्णयाने केवळ त्या मुलांचं आयुष्य बदललं नाही, तर इतर मातांसाठीही एक प्रेरणा निर्माण झाली आहे. खेळाडू असली तरी समाजासाठी काहीतरी करावं ही भावना तिने कृतीतून दाखवून दिली. तिच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.